कडे घ्या लोणी
दोन तीन चार
घ्या कोणी लोणचं
पाच.
ल्यान कोणी खालस
घ्या लोणी
अय
हा, हा, हा.
अरे
ए इथला गर्दी मागावणी मी
अय तुला हागाचं सांगितलं का ग?
हा.
अगं मावशी बोलले मी.
हा काय?
अगं मावशी बाई पाय ना इकडं इकडं पाय. या बाबाची ओळख नाही पाळख नाही घेणं नाही देणं नाही उठणं नाही बसणं नाही. आला गेला माझ्या हात धरला सोडायला सांग ना.
कुठे आहे तो?
हे पाय.
ए बाबा ए!
हा?
वळत नाही पाळत नाही घेणं नाही देणं नाही फुकट कटेल ना अंधारामा चापलत बसणं बाई माणसाचा हात कुठे धरावं ही जागा तू चुकला आहे रे बाबा.
हा हे मात्र चुकलं का की तू वयाने फार वयस्कर म्हातारे आहे आणि तुझं ऐकणं आमचं कर्तव्य आहे.
मग?
आज सोडून देऊ.
हात सोड तिथून.
हा सोडला
सोडला तिथून.
आता काय करू?
दरीच मग तो आज सामना नाव काय कातडा ना दिखी राहणार का तुले?
जा तिथं. ए
ए म्हणले दादागिरी कराय ना.
अय कोणाला दादागिरी करू राहिले कोणाला दादागिरी करू राहिले कोणाला दादागिरी करू राहिले तुला मी कोण दिसू राहिलो? तुला तुला कोण दिसू राहिलो? कोण दिसू राहिलो तुला? मी आहे. तू काय त्याला बोलते?
अहो मारला ना ना.
बाबा
अ!
त्याला त्याला असं वाटलं मला भाग्य कोणी नाही. मला माराय ना रान
मावशीबाई जाऊ द्या तुझ्या मागं मी आहे. बाबा तुम्ही माझ्या मावशीबाईला मारलं माझ्या मावशीबाईला मारलं आता फक्त असं बोट लावून बघा बोट बोट बोट
काय बोट फक्त बोट
हा
डबल मार दे.
आता असा टच असं फक्त अंगाला असा टच करून बघा.
काय टच टच
हा.
तू डुप्लिकेट आहे.
ए, ए, मावशी तुला मारला तुला मारला ए बाबा तू आता नुसता हा? काय झालं
मी तुला जीवर भारी बरं
माझी जीवन भारी बोलते ना ए बाबा तू आता नुसता धक्का लाव तिला नुसता बोट लाव पाय आता नुसता बोट लाव नुसता बोट लावून पाय तिला.
बोट आता बोट आता बोट आता
हा. आता आहे ना तिला नुसता तो धक्का लावून पाय.
तू माटा की माले आडे आता ठीक दी माले. ए बाबा कोण?
ए, बाबा
तुला काय म्हणणं आहे? तुला म्हणल्या काय? ए भाऊ एक खाटे धना धने चार पाच मारले पण घडी घडी लांब नको लावू.
हो. हे मावसे अगं मी या ठिकाणी तुम्हाला आडवा होणारा कोण तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
कोण आहे तो? ए बुक बुक नको. काय झालं?
मावशीबाई नवऱ्याचा डबल नवरा नात्यानं कोणाला?
इजडा.
तुला हिजडा वाटलोय का?
इजडा आहे का तो?
हिजडा नाही.
इजडा नाही तो.
हा.
छक्का येतो.
मार मुकुट पीतांबर शोभे कुंडली की शोभे नारी.
तुला पाय पडस एवढा आवाज मारू नको. तू चड्डी मागे देस बर.
मोर मुकुट पीतांबर शोभे कुंडली की शोभे नारी, यही तो हमारी कृष्ण मुरारी.
अर्थात आई जनरेटर बंद कर.
अर्थात मी देव बाप्पा, देव बाप्पा.
आता
आ, अहो बाया उठ पेड की नीचे आता ओळखलं मला.
आता भाऊ काय म्हण राय ना, तोंड बी मस्तच कराय ना तो.
कस
देव म्हणे देव.
कसं तोंड केलं?
असं देव म्हणे देव.
तू साईडला आहे, मी पाहते देव कसा आहे तर. मावशीबाई देव बघून घेतला मी. देव का कपडे घालायचा का ग?
नाही अंडरपॅन्टवर फिरत होता.
अगं वे वेडी म्हातारी. अगं बाई धोती नेसायचा.
धोती धोती.
मावशीबाई काळ कुंजवना देव पाहिले ते देव कोणते काळ्या साळ्या रंगाची मूर्ती.
ते देव कसे होते? काळा छाळवा रंगाची मुत्री.
मूर्ती.
हा मूर्ती.
विटेवरी उभे.
विट्यावरती उभी आहे.
कट्यावरी हात.
कटीवरती आठ
ऐ! इकडे बघ इथं.
आठे का?
मग?
आई पोरगी तर म्हणे आठ राहतच म्हणे. का काय बी चाटा मारस का आठे असा
बाई पद्म.
येना पाहिले पद्मात कमाल देखील होते.
मावशीबाई बघूनच घे.
कथा येतो पद्मावाला भाऊ.
हा.
तुना पद्मदाव.
पदम
पदम देखो म्हणा भाऊ ना पदम. बकऱ्या चारी चारी खुरपवई जायले तुले. आणि म्हणे पदम तर जाशील का? पायी पद्म.
मुखी रत्न.
मुखी रताळ.
रत्न बेंबी हिरा.
रत्न. बोंबली रवा बेंबी हा.
बेंबी हिरा. हातात बासरी.
हातात सप्त सुराची बासरी.
मावशीबाई त्या बाबाला बासरी वाजायला सांग.
ऐ, सीताराम बासरी वाच. बासरी वाज रे.
मला तो का मालेगावला जाते का?
तो बासरी वाजणार राहत ना.
काय सांगितलं?
बासरी वाज.
बासरी वाजू.
हा. आई बका बका बंद करजो.
अगं बासरी वाजवणं माझ्यासाठी सोपं आहे.
हा.
लगेच एका मिनिटात बासरी वाजतो.
बासरी वाज ना.
आडी बाजू का उभी बाजू?
हा?
आडी बाजू का उभी बाजू?
डोंगरे पाडीसन वाच. तुला जसं पटेल तसं वाच.
मावशीबाई यो बाबा यो बाबा असं काय करू राहिला?
नदीमा कुत्रा गिराय ना. हो तुम्ही मायना सैराट ना फोट ना. हातामध्ये सप्तसुराची बासरी.
बासरी.
काय ती बासरी माय?
काय ती बासरी?
काय होती माय ती बासरी?
काय होती ती बासरी?
तुम्ही देखील होती ना?
मग?
एवढीच बासरी.
केवढी?
हा देख ना केवढा आहे तर. एवढीच बासरी. बासरीच्या तोंडाला गुलाबी रंग.
ए!
सजावट केली, सजावट. बासरीच्या तोंडाला गुलाबी रंग.
हा.
खाली दोन गोंडे झुमके म्हटले.
ए, वेडी म्हातारी.
अगं रेशमी गोंडे, रेशमी गोंडे.
असं बोल ना मग.
आणि बासरीच्या वरती रेशमी झिरम्या होत्या, झिरम्या. ज्यावेळेस श्रीकृष्ण परमात्मा हे बासरी वाजवत होते त्यावेळेस ते खालचे गोंडे असे लुटू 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 हालायचे.
ए!
सोळा सहस्र गवळींच्या मेळ्यामध्ये तू एकटा सापडला.
कोण एकटा?
मुंगळासारखा मुणकी मारतो वडवा तुले.
कोण एकटा
एकटा आहे तू एकटा. माले तुना हा गाणं दाग पडी जाय.
तू मला एकटा म्हणते?
हा?
अगं नऊ लक्ष गडी गोपाळ माझ्या माग आहे.
नऊ लक्ष गडी गोपाळे म्हणा.
नऊ लक्ष गडी गोपाल. त्या बाबाला सांग बाकीचे कुठे?
ही मुलगी म्हणते बाकीचे कुठे आहे म्हणे.
बाकीचे लपून बसले, लपून.
लपिसन पटेल असा लपिसन.
कशी?
असा थंडी ना लपिसन पटेल त्या.
ते काल पण बसले.
ही जडावा तिनावा.
ज्या मायला हिजडे आहे का माझे
मजाक मारा लपिसन पटेल त्या.
अगं लढव आहे लढव
लढव म्हणे लढव.
काय म्हटला तो बाबा?
लढावे अशा ठा ठा.
बाबा त्या सर्वांनी गवळणी बघून घ्या. सोळा हजार एकशे आठ गवळींचा मेळा कोणाला घाबरत नाही. खतरनाक मुलीत मावशीबाई. तू जाऊन सगळं सांग. तू ये बाई, माझ्या तोंडाकडे बघू नको. आगा जाऊन सांग त्या बाबाला आगा.
तुमले आस वाटत आहे ग्रामपंचायत मागे का? तुम्ही लढवणे अक्का.
मग
तुम्ही निस्ता पडावं ये
मावशी लढाऊ बाबा लढाऊ अशा ठा ठा.
लढावे लढावा असा ठा ठा.
ए ठाठाच्या बोटचे माझे गडी गोपाळ ना हत्यार बंद आहे.
आणि काय काय रे?
हत्यार घेऊन ठाई ठाई लपून बसले.
काय काय रे?
हत्यार
हा?
छडीपट्टा
ओ बापरे
तलवार
हा.
चक्कू.
वा अरे पोट मागायला ना चक
थोडा चक्कू. आहा. आणि लांबून फेकून मारण्यासाठी दगूड.
व माय व दगूड. सगळं चांगलं पण दगूड असा चबक मोज असतो दगूड.
बंदूक.
बंबू.
लांबून फेकून मारण्यासाठी
बाला बाला.
काय तू ना बाला न कौतिक करायना म्हणे भाला. या मुलांजवळ काय कमी आहे का?
मावशीबाई हे पाय.
आज इमानदारी मला ना.
मावशी तू घाबरू नको, तुझ्या पाठीशी मी आहे, जाऊन सांगते बाबाला.
बाला आणि या मुलांजवळ काय कमी आहे का?
कमी हतियार नाही.
यांच्याजवळ सुद्धा ढाल आहे ढाला.
ओय, वेडी म्हातारी, अगं ठालाशी समोर असती तो कुठे ढाल असती का?
खाली ठेवलं मग असेच चालणं पडी ना. ढाला आहे ढाला, तिकडून तुझा भाला आला, तिकडून तुझा भाला आला, उचलले ढालका लावले अशी, काही काम नाही तुना भाला
आय ग मी एकच भाला जर मारला ना, एकच भाला जर मारला ना, तुमच्या ढालीच्या अशा भुगा भुगा तुकडे तुकडे करून टाकेल.
तुकडा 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 तुकडा.
बारीक खिमा करून टाकेल. हा.
या बाकीने पोरीसनी गॅरंटी देत मी.
मग?
इन डाल फोक डाले फोक, इनी चरमटाई जायले, इनी वापसाई गे, इनी उंदरी लाख बंगारमाई काय चालले वन टच ढाले वन टच, एक नंबर नगर देवळा वन टच ढाले.
नंबर
रात्री ना ढालवर मवळाई मग अठरा बाला पळणात अठरा. कितला?
अठरा म्हणजे?
नाही समजला? वन और एट, अठरा बाला पळणार असं फोतरू बी उडेल नाही.
मावशीबाई अगं फोतरू तर लांबच राहिलं, त्या बाबाला जाऊन सांग. अशी पत्री सुकट उडाली नाही म्हणतो पत्री.
हा?
हम्म.
या बी झोपेल होता पण अक्का पत्री जाऊ दे पण तेले म्हणा असा कोणा बी वाकडा होईल नाही म्हणा आणि तुना बालाने पुढली मुंडकीच मोठा किती.
ऐ! ते अठरा भाले वेगळे असतील, मी एवढा कट्टर आहे ना, एवढे भाले मारणार, भालावर भाला, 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 भालावर भाला.
अहो मरी जाय ना व.
पस्तीस भाले मारणार.
कितला?
पस्तीस भाला.
पस्तीस बाला मारत मारत शिरकंडा सोडायला लागित अशी तू. आणि पस्तीस बाला मारशी असं मोठा आनंद मा एक बाला मार देशी, दुसरा असा कनी कुती सन मार देशी, तिसरा गाम पाशी सन मार देशी, पण चौथा तुना बाला मुंडकी टाकी दो बिराणी.
तो मूर्ख आहे.
ए तू देवे ना.
मी माझी ओळख दाखवतो.
ओळख दाखव.
चला मी तुम्हाला संपूर्ण ओळख दाखवतो.